नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शिरपूर तालुक्यातील हेगाव येथील एका मृत्यू प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी करा, ग्रामस्थांचे धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. शिरपूर तालुक्यातील हेगाव येथील एका मृत्यू प्रकरणाला एक नवीन वळण लागण्याची शक्यता निर्माण झालेली असून हेगाव गावातील एका मृत्यू प्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याची एस I T मार्फत सखोल चौकशी करण्याची मागणी हेगाव ग्रामपंचायतीने केलेली असून त्या संदर्भात धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयाबाहेर ग्रामस्थांनी आंदोलन केले. शिवाय ग्रामपंचायतीतील सदस्यांसह ग्रामस्थांनी राज्याचे गृहमंत्री, पोलीस महानिरीक्षक व जिल्हा अधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देण्यात आले असून यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी हेगाव ग्रामपंचायतमधून श सरपंच आहे, वंदना सुशील ठाकूर. हेगाव ग्रामपंचायतमधून घटना घडलेली आहे, जे ग्रामस्थांनी आम्हाला निवेदन दिले आहे. त्या निवेदनावर शिरपूर येथे जो गुन्हा घडलेला आहे हेगाव ग्रामपंचायतमध्ये, तो गुन्हा जो घडलेला आहे विपसिंग पावरामयत त्यांच्या पत्नीने जे आरोप केले आहेत, ते आरोप जे केले आहे ते लोक गुन्हेगार नाहीत, आरोपी नाहीत आणि जे आरोपी आहे तो बाहेर फिरत आहे. तर जो सखोल म्हणजे सखोल चौकशी होऊन सदर जो गुन्हेगार आहे त्याला अटक व्हावी आणि जे निर्दोष आहेत ते त्याच्यातून मुक्त व्हावे, हे निवेदनासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ ग्राम जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आलेलो आहोत.